मित्रा, चालताना आपण या ठिकाणी आलो.
हा. हॅलो.
या ठिकाणी तू काही पाहिलं का?
हा, बापरे, तुम्ही काय धावलं का?
हो, तुझे आहे काय पाहतो?
हा.
हे माझ्या बोटावरती नीट लक्ष दे.
हा हा, बापरे, पाहिली पाहिली.
पाहिली?
मग कोणाची तरी गुलाबी गावडी सुटली आहे.
कोण आहे? हो, साला गुलाबी गावडी नाही सुटेल.
हा.
गुलाबी साडी घातलेली
हा.
कोणीतरी गवळण उभी आहे.
गावडा.
गवळण कशी आहे?
कशी?
अरे काय तिचं सौंदर्य, काय तिचं रूप, चला रूप रे.
बापरे, काय तिचं सौंदर्य, काय तिचं तू.
तिला बघून मला एक कविता आठवली.
हा. कविता कशी?
हा मित्रा, अरे पडत होता पाऊस, भिजत होती ती.
हा. आहा. वा.
पडत होता पाऊस, भिजत होती ती.
हा. हा, भोकात गेला पाऊस ना, भोकात गेली ती.
अरे साला अशी कोणती कविता आहे का रे?
हा, बेंडकाची कविता आहे हो.
कशी काय?
पाऊस पडत होता, बेंडूक भिजत होत, पाऊस पडता पडता अचानक बंद झाला.
पडत होता, भिजत होत, बंद झाला.
मग पाऊस कुठे जातो?
बरोबर आहे. मराठवाडा, सांगली, सातारा, कोल्हापूर या साईडला त्याला शुद्ध मराठीत भोकच म्हणतात.
हा.
आणि आपला अहिराणी मग काय म्हणतस?
हा. बापरे, बोस का?
बोस क्या जाय तळे तिला म्हणा आमना मालक होणार मालक जा.
हा. मालक. हा. मालक.
काय म्हणणार रे?
का हो?
काय रे
अहो, तोंड कुकडे तोंड.
साला तुम्ही ऍड्रेस तेवढे, तू तोंड काय दिस?
मग हा.
तोंड समोर आहे आपल्याकडे तीन पाठ आहे.
आपल्याकडे पाठ आहे, मग बोकड्या पुढे आहे.
हा चला पाटण बोकडा नाही,
मग
पाटण बोकडा नाही, इंग्लिश मध्ये सांगत.
हा.
फ्रंट तीन समोर आहे, आपल्याकडे तीन बेक आहे.
हा. बापरे, आपल्याकडे बॅट आहे, मग तिला बॉल कुठे आहे?
बॅट आणि बॉल नाही, अरे तोंड समोर आहे.
हा. आपल्याकडे का आम्ही वाजली आहे.
हा हा ते म्हणा मालक उन्हात मालक.
हा. अहो बाई, नमस्कार.
अहो नमस्कार नमस्कार.
आमचे मालक आले, मालक.
तुमचे मालक आले, तुम्ही काय करू?
बापरे, देखा.
काय शानी ते शानी गाणी अर्धील म्हणा मी काय करू काय म्हणत.
हा. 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 हा.
मालक एवढा खारबाज आहे, तू माल देणारे, आम्ही माल घेणारे.
हा. हा. मग
माल विकण्यासाठी किती बोलण्याचा प्रयत्न केला, आमचे मालक बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
हा. हा. ए! बापरे, कसं काय ठेवलं आम्ही? हा.
ए, आमचे मालक बोलणार नाही.
मी पण बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
बापरे, तू पण बोलणार नाही, बोलणार नाही. का हो?
हा.
तुम्ही बोलणार नाही, ते पण बोलणार नाही.
नाही बोलाव. हा.
मग तुम्हाला सांगता कसं काय मोठी?
कसा नसन?
बोला चाला ना हो.
तू काय काम नाही.
हा.
अरे कितलं बी कर, तू आम नमतला आहे.
हा. हा, मी तुम्हाला खाल्लाय.
बरोबर आहे. मी कोण आहे?
मालक.
तू कोण आहे?
लवकर.
कोण हो ना?
खाल्ला.
मग मी तुला सांगतो, तू तिला सांग.
म्हणजे ट्रान्सफर का?
ट्रान्सफर कर.
म्हणजे गोष्ट कशी आहे?
कशी?
वमना चांगली कबूतर.
खरे.
हा, वमना चांगली कबूतर काय म्हणे एक काम कर.
की मी तुला सांगतो, तू तिला सांग.
हा. हो.
रमेश, तिला मला माल काय? माल काय?
अरे बापरे, भाऊला विचारलं की रमेश, तिला विचार तिकडे माल काय, तिला विचारलं की रमेश, तिला त्यांना सांग म्हणकडे तुझे का बरं मी कालवलं काय का?
मध्यस्थी.
का घंटा आहे मी?
अरे मधला आहे.
का तुम एजंट आहे?
हा? चला मध्यस्थी आहे.
हा, बरोबर झालं.
हा.
प्रत्येक गोष्टी एजंट लागत.
कसं भाऊ?
शेतकरी कपाशी शिकायला एजंट, वैजळी काल एजंट, अशा गोष्टीतले एजंट.
एजंट. एजंट. अरे तसं बरं जाऊ दे. सगळ्या कसा पाहिजे?
एकदम गुलाबाच्या फुलाप्रमाणे.
सकाळी भांडण, दुपारी भांडण, दोन कसा व्हिडिओ कॉल करता असतो ना.
दुपारी गोड, संध्याकाळी गोड,
सकाळच्या दुपारी बोल, दुपारी जाय, संध्याकाळी झाली म्हणजे एका
संध्याकाळी गोड, बापरे, रात्री गोड. जेवणले.
म्हणजे कोण म्हणजे कोण बोलणं पडेल?
तुमले.
माले.
माल कोण आहे?
मी.
माल कोण लिहिलंय?
माले.
पैसा कोण दिलाय?
माले.
मग आलो संध्याकाळी मिळलं.
का ग? काल तुझी किती वाट पाहिजे?
आ, किती वाट पाहिली होती काल ती?
काय नाही.
आ, का आलेली होती हो तू?
काय नाही.
का बाळ आला? आ, काय नाही मला सांग. बापरे, मग तो तांबड्या ना लोखंडा ना.
हा. तसं नाही. अरे गवड्याने तिला व्यवस्थित समजावं लागेल.
हा.
तुला काय झालं असेल का आता?
हा, मला वाशी.
का ग? काल किती वाट पाहिजे?
किती वाट पाहिली होती तिकडे?
काय नाही.
का आलेली होती हो तू?
तू आली नाही म्हणून साधा राग आला होता का?
हा, साधा राग होता का भाऊ? उपाशी बाई वा.
साधा रागात होतो का?
साधा राग होता का बाबा?
अरे काय संतापा तू?
तू कोणी नाही म्हणून साधा संताप होतात का त्या?
हा.
हे नुसते आला रमतात.
काय?
आपण काय करतो?
जय संताप.
हे नुसतं संताप आला रमतात.
हा.
हे नुसतं चिरकांडे चिरकांडे होतात.
काय तसं नाही ना.
नाही दूध द्या.
माल नीट सांग. ए, तिला म्हणा माल काय?
ए बाई, माल काय?
दूध.
दुधाचा भाव?
70 रुपये लिटर.
कधी विकला होता का?
कधी घेतला होता का?
अरे घेताना आमचा जमाना गेला.
विकताना लहानची मोठी झाली.
हा, काय लांजी मोठी झाली होती. घेता घेता काय तुझं किती झाली? अभय, थोडं खाली उतरा.
नाही उतरणार.
थोडं खाली उतरा.
नाही उतरणार.
बाई, मी पुन्हा पाया पडस. खाली उतरा.
नाही उतरणार.
बाई, थोडं पुढे सारखा. मी तुम्ही दाढी बी धरत.
गाडी खाली ना सकाळी सारा हात थोडा वर कर.
म्हणा म्हणा तेवढा जण हो.
थोडा दाढी हे कर.
हा, म्हणजे काळी कचरा मात खाली राहील कमी. बाई, थोडं खाली उतरा.
नाही उतरणार.
तुम्ही उतरत नाही?
नाही.
अजिबात उतरत नाही?
नाही.
आम्ही पण चढत नाही. भाव बदल.
भाव काय सांगितला?
70.
अर्धी मला 70 गायले 100 रे.
100 का?
100 गायले 150 शे.
150.
150 सोड.
हा.
तुम्हाला 200 रे 200.
बापरे देवा, बर.
का बरं?
सध्या 200 रुपये रेट चालू आहे.
कसं ना भाऊ?
दही, दूध, लोणी, खवा, पेढा.
200 रुपये लिटर प्रमाणे दूध ले सूट.
हा.
पण दूध मा पाणी नाही एकशे थोडा बी नको बाई.
बापरे, कधी कडं पाणी सोडवत नाही मग.
बरोबर आहे ना?
हा.
माल लेवा ना आज चेक करी सांग.
हा. मग काय करतस हो त्या डिग्रीले?
डिग्री आणले का? का बरं?
आजची टाकी देतस.
हा.
खालून बोट निवडतस.
हा.
कधी बती लाग असते.
मग माल चेक करा ना कसा?
टाकी सर.
तिना माल चाटीन कोण?
हा, बापरे, मी.
रमेश.
हा.
बाय चान्स तुम्ही तिना माल चाटा.
हा.
माल जर खाऊट आज ना तोंडनी पुरी चव बिगडी जाईन रे.
हा. हा, बापरे, मी आता तोंड फसायची सुरुवात टाकू.
मटका एवढं राहत, मटका तोंड एवढं राहत, तेव्हा मुंक पडणार तर साला ते निघीन का?
हा.
निघीन.
मग जीभ घाली ना.
चल.
हा बाई, माठ खाली उतार.
ठेवला.
दोन्ही पाय बाजूला कर.
केले.
हा वा, काय गोलगेट मटका एवढं.
ए, अरे मटके एवढं असतं, मटक्याचं तोंड एवढं असतं.
हो. हा, मग नाही का, तसं नाही यार. फडका बाजूला करा.
केला.
बापरे, काय फडक्याचा आवाज आला? तर कसं कसं होतं? हालचाल नको कर तू बाई, खादा बदा होईल नाही तो. गडबी गडबी खायला राहील ना पाणी म्हणतो बाई. आता
चाट रे.
चाटाचा असेल तर चाट, नाही तर नीटच नाही.
का हो?
काय रे भाऊ?
चाटा नाही तर चाट, नाही तर नीटच निघ जाय म्हणे. फुल तयारी माहिती चाटे देवा ना. पिक्चर आहे हो.
दूध कॅन्सल.
नाही हो, थोडस होतं ते हातले चिपकू ना.
बाई माठ उचला, ठेवा डोक्यावर, चला आमच्या सोबत.
चला.
बाई, हा तुमचा माल ठेवा काट्यावर.
हा. बापरे, आम्ही बसता खुट्यावर. खाट्यावर.
सुपरवायझर कोणी?
हा, दुर्गेश एजंट.
बला लवकर पैसा द्या, मुख्य करा.
अरे दुर्गेश एजंट.
राम राम मित्रा, राम राम.
राम राम.
राम राम तात्या.
आवरे सुटल्या पाहिलं केवढा चपारा माल आणले.
वा, काय भारी माल आहे रे.
कोणता माल पाहते तू?
वरचा.
तुला बाप ना देतो वरला.
हा.
अहो काला दे.
बाप्पा
हे लाल लाल पिवळं पिवळं गुलाबी गुलाबी काय आहे?
ओ बापरे, आई लाल लाल पिवळे गुलाबी गुलाबी काय असं?
हा बापरे, हे काय असं?
काय असं?
बापरे, ये माझ्या लंगा आहे.
मानी माना जर लंगा एवढा होई.
तर नाडा केवढा अशी.
हा रे, ना ना ना.
बाई.
बाई, आमना पा रोकडा पेमेंट नाही, फोन पे.
द्या फोन पे नंबर.
हा बाई, रोकडा पेमेंट नाही, फोन पे.
हा नंबर सांगे.
हा, द्या फोन.
चालू चालू स्कॅन मारा. अब तुमच्याकडे मारा नाम नाही क्या?
नाही.
तुमच्याकडे साधा नाही एका स्कॅन मारायचं.
नाही.
जाऊ द्या मग, नंबर घ्या, नंबर घ्या.
द्या.
हा, 98
9 8
22.
2 2
हा, तसं आहे का ते?
ते कसं
मग तिकडे कुठं? नाही नाही.
98 22.
नाही नाही. तू तू.
तिकडे तुकडे बाहेर. 98 22.
9 8 2 2
हा, तसं नाही ना मग.
त्यात पाणी नव.
2 आणि 2.
2 आणि 2
वारे मालेगावचा इथला.
2 आणि 2
98 22.
9 8 2 2.
पुला खाली भेटतो.
बोला का नाही, काय काम आहे तिचं ना?
येताना कुठे देते पुलाकडून.
ती कोण?
आपण पुला खाली असतो.
बाबा.
तिकडेच माल चाटून खाऊन घेऊन मोकळा करून देऊ. बाई, तुम्ही एकटे?
बाई, तुम्ही एकटेच का?
नाही, आम्ही दोन बहिणी आहे ना.
देख रे, काय बोलली बाई?
हा, मला दोन बैलच म्हण बरं.
बाई रे दोन.
हा बहिणी बोलावून घ्या.
किष्किंधा.
राधा.
बापरे, ती आवडती नाव रे, ती आवडती नाव.
बापरे, माझा आवडत नाही.
Oh my God.
आहे का कोणी उमेदवार?
जी.
या माझं
कोण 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 कोण?
फोन फोन आला तर फोन.
हा.
गाणं लावा त्याला. तुमचं नाव काय बाई?
मनोरंबा.
हा, मनुरंबा.
जी.
बाई मनुरंबा, करतात पुढे लंबा का बरं?
जी.
दीपा कलमी आंबा.
हॅलो.